राज्यात महायुतीचं सरकार सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मंत्रिमंडळातील सर्व खात्यांच्या 100 दिवसातील कामगिरीचा आढावा घेण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार प्रत्येक खात्याने 100 दिवसात केलेल्या कामांची माहिती सादर केली आहे. त्यामध्ये धोरणात्मक निर्णय, प्रकल्पांची अंमलबजावणी, जनहिताच्या योजना, महसूल आणि प्रशासकीय सुधारणा यांचा समावेश आहे. या आढाव्यात मंत्रालयातील कोणत्या विभागांची कामगिरी सरस ठरली पाहूयात. ऑडिटनंतर एकूण 60 विभागांपैकी सर्वात चांगली कामगिरी करणाऱ्या 8 विभागांची निवड करण्यात आली. महायुती सरकारमध्ये भाजप, शिंदे गट आणि अजितदादा गट यांचा समावेश आहे. या तिघांमध्ये सर्वात चांगली कामगिरी कोणी केली याचा अहवाल समोर आलाय. मात्र महायुती सरकारमध्ये चांगली कामगिरी करणाऱ्या खात्यांमध्ये शिंदे गट क्रमांक 1 वर होतं. या 8 विभागांमध्ये शिंदे गटाच्या मंत्र्यांकडे असणारे 5 विभाग आहेत. दुसरीकडे भाजपचे 2 आणि Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या केवळ एका विभागाचा समावेश आहे. कोणत्या विभागाला किती गुण मिळाले पाहूयात. पहिल्या क्रमांकावर अदिती तटकरे यांच्याकडील महिला आणि बालविकास विभागाला 80% आहेत, तर दुसऱ्या क्रमांकावर Eknath Shinde यांच्याकडील सार्वजनिक बांधकाम विभागाला 77.95%, तिसऱ्या क्रमांकावर माणिकराव कोकाटेंकडे असणाऱ्या कृषी विभागाला 66.15%, जयकुमार गोरे यांच्याकडील ग्रामविकास विभागाला 63.85%, तर पाचव्या क्रमांकावर प्रताप सरनाईक यांच्याकडील परिवहन आणि बंदरे विभागाला 61.28%. त्यामुळे महायुती सरकारमधील सर्वात चांगली कामगिरी करणारा विभाग अदिती तटकरेंचा असल्याचं निश्चित झालंय. आता इतर विभागांना कलर कोड देऊन कामगिरी सुधारण्यासाठी वेळ दिला जाणार आहे. या विभागांची ग्रीन झोन, येलो झोन आणि रेड झोन अशी विभागणी केली जाईल. चांगली कामगिरी असणारे विभाग ग्रीन झोनमध्ये, मध्यम कामगिरी असणारे विभाग येलो झोनमध्ये आणि खराब कामगिरी असणारे विभाग रेड झोनमध्ये अशा प्रकारे ही वर्गवारी असणार आहे. त्यामुळे आता सर्वांचं लक्ष याकडेच लागलंय. तुमचं यावर काय मत आहे आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamala सबस्क्राईब करायला विसरू नका.